ही आम्ही अपेक्षा ठेवतो.
बरं, राहुलबाईंनी वासरू कुठं बघितलं होतं काय तुम्ही दाखवलं?
दादाला काल व्हिडिओ दाखवले, व्हिडिओ कॉल केला होता. व्हिडिओ कॉल केला केलाच दादा मला तिथूनच बघितल्या बघितल्या म्हणला होता, वासरू जाम भारी वैभव, हे वासरू ह्याचा व्यवहार करूनच तिथून निघ, तसं निघूच नको.
करून ची रकमेला गेलाय. सगळं बॅनर तुम्ही जर काढलं तर आपण जेवढी रक्कम घेतली तेवढीच रक्कम टाकतो. उगाच फुगवटा करणे, कुठंतरी नवीन माणसाला नाद लागायचा, ते घर जाळून घ्यायचा, हा उद्योग आपण करतच नाही.
पिंगळीच्या मैदानात सेमी फायनलला गर्णिकीचा राजा फोर बाय फोर माणिक या सेमीत ही वासरू डाव्या रस्त्याने पळायला बाहेर. त्या त्यावेळेस आम्ही वासरू बघितलं, त्यावेळेस पासून आमच्या डोक्यात होते.
बाबांनी आम्हाला आप्पांनी पहिल्यांदा एकवीस लाख रुपये वासराची किंमत सांगितली होती, पण आप्पांना आम्ही दोन शब्दात सांगितलं, आप्पा म्हणजे तुम्ही जसं म्हणाल असं आम्ही तुमच्या बरोबर वागतो, त्याप्रमाणे व्यवहारात आमचं असं ठरलेलं आहे की वस्तू ही मालकी हक्क आमचा राहणार, पण जोपर्यंत हा बैल पळेल तोपर्यंत आप्पांचं किंवा कैलासवासी नानासाहेब मुडे यांचं नाव ह्या बैलाला शेवटपर्यंत राहणार, हा आमचा शब्द आहे.
वैभव शेटनी आम्हाला शब्द दिला की आमच्याकडे वासूर जोपर्यंत पडेल त्या तोपर्यंत तुमचं नाव राहील. ह्या नावासाठी केवळ म्हणजे आपण हा व्यवहार केला पद्धतीनं, म्हणजे आमच्या भागामध्ये रेकॉर्ड ब्रेक तशी ही विक्री झाली.
कसा झाला व्यवहार काय?
व्यवहार अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचा झाला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओ मध्ये. अं, झरे भागातील वासर मित्रांनो अं, खूप पळा पळा त्यांच्या पळाच्या किंवा दिसायला एक नंबर असतात आणि त्याच वासराची नानासाहेब मुडे यांचं एक वासरू आहे मित्रांनो. माग आपण मुलाखतीत दाखवलं होतं अं, त्याच्या पळाच्या जोरावर आणि त्याची खरेदी मित्रांनो अं, तेजा ग्रुप गिरवी, अं, वैभव कदम गिरवी यांनी ते वासरू खरेदी केले. कितीला घेतलं विचारू आपण. नमस्कार वैभव शेठ.
नमस्कार.
अं, वासरू कुठे बघितलं तुम्ही बरं?
हे वासरू बऱ्याच दिवसापासून आमचे एक आरडगावचे दाजी, चुलत दाजी, ते मला बऱ्याच दिवसापासून सांगत होते की म- निंबवड्याचं एक बाजी म्हणून वासरू येते. आणि काल म्हणजे आम्ही इकडं आलतो त्या हिशोबाने चालतो की ते आप्पांना पहिला म्हणजे ह्यांच्याशी आम्ही बोललो होतो दादांशी या फोनवरून. ते फोनवरून बोलल्यानंतर मग आम्ही इथं आलो, त्याच्यानंतर एक तास दीड तासानंतर मग त्याच्यानंतर अं, त्यांनी आपलं म्हणजे एकदम आपल्या घरी द्यायचंय असा आमचा व्यवहार दोन शब्दात व्यवहार झाला आणि त्याप्रमाणे आम्ही खरेदी केलेली वासराची.
बर, आता इकडे सर आहेत. अं, कसं म्हणजे विकायचं कसं ठरलं काय?
विकायचं म्हणजे आता आपल्या ग्रामीण भागामध्ये खरं तर आटपाडी तालुक्यामध्ये झरे भाग सोडला तर निंबोडे भागामध्ये आरत परतचा खरा तर छंद आहे, पण आपल्याला चुलत्यामुळं हा आपल्या फायनलचा नाद लागला आणि ह्या भागामध्ये आपण अनेक वासर दिलेत. हे वासरू सुरुवातीचं गायपासून आपलं कधी ह्यांना मैदानात गेले आणि नाराज केले असा विषय नव्हता, परंतु आमचा व्यवसाय, शिक्षण ह्या व्यापातून आम्हाला थोडंसं म्हणजे पाहिजे अपेक्षित तसं होत नव्हतं. आणि जर चांगल्या घरी जात असेल, भले दोन रुपये कमी आले तर चालतील, पण चांगल्या ठिकाणी जात असेल तर वासरू द्यायचा हा आमच्या घरातल्यांचा विषय झाला होता. आणि त्या पद्धतीने योगायोगानं हा गिरवीचा ग्रुप असतील, वैभव कदम असतील, rahulbhaipatil, अगदी काल योग घडून आला. खरं तर पेडगाव मैदानाचं नियोजन चाललं होतं, पण नशीबच असेल म्हणा किंवा ह्या दावणीला जायचं किंवा ह्या चांगल्या घरी जायचं हा विषय असेल, त्यामुळं काल योग घडून आला. घरी जातोय वासरू, नाव राहतंय, या एका शब्दावर व्यवहार झाला. माणसंही चांगली, कुठंतरी रांगत बसायचं नाही, एका ठोक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं म्हणजे आमच्या भागामध्ये रेकॉर्ड ब्रेक तशी ही विक्री झाली.
कसा झाला व्यवहार काय?
व्यवहार अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचा झाला.
वैभव शेठ, अं, अनेक लोक इथे येऊन गेली, परंतु वासरू तुम्हाला दिलं, काय विषय?
म्हणजे बाबांनी आम्हाला आप्पांनी पहिल्यांदा एकवीस लाख रुपये वासराची किंमत सांगितली होती, पण आप्पांना आम्ही दोन शब्दात सांगितलं, आप्पा म्हणजे तुम्ही जसं म्हणाल असं आम्ही तुमच्याबरोबर वागतो, त्याप्रमाणे व्यवहारात आमचं असं ठरलेलं आहे की वस्तू ही मालकी हक्क आमचा राहणार, पण जोपर्यंत हा बैल पळेल तोपर्यंत आप्पांचं किंवा कैलासवासी नानासाहेब मुडे यांचं नाव ह्या बैलाला शेवटपर्यंत राहणार, हा आमचा शब्द आहे. ह्या शब्दावरती त्यांनी पैसे याकडे बघितलं नाही, म्हणजे आम्ही जी शेवट आकडा सांगितला त्या आकड्यावरती आमचा व्यवहार झाला. त्याच्यानंतर म्हणजे आज रोजी आमचा व्यवहार सगळा पूर्ण झालेला आहे. तसं आम्ही त्यांना म्हणजे हे प्रेमापोटी स्टॅम्पवरती आम्ही त्यांना लिहून पण देतोय की तुमचे जे आहेत कैलासवासी नानाशेठ मुडे यांचं नाव आम्ही बैलाला शेवटपर्यंत ठेवू, हा आमचा त्यांना शब्द आहे.
बघा मित्रांनो, वासरू अं, विकायचं नव्हतं त्यांनाच. अनेक अं, मला वाटते मी इथं आलो, परंतु कसं होतं, एक अं, माणुसकी आणि शब्द आणि काय सांगचाल वर कैलासवासी नानासाहेब मुडे नावाला नावासाठी तुम्ही नावाच्या पुढे काहीच नाही.
आता खरं सांगायचं म्हणजे ज्यांच्यामुळं हा नाद लागला त्यांचं अचानक तीन वर्षापूर्वी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं आणि आम्ही भाऊभावांनी कुठेतरी ठरवलं होतं की त्यांच्या पाठीमागं नाव चालू ठेवायचं आहे. पण आजकाल मैदानामध्ये जात असताना बऱ्याच जणांचं खरं आहे खोटं आहे काय माहित नाही, पण अम, आकडे ऐकल्यानंतर, वायदी बघितल्यानंतर, बैलगाडी क्षेत्रामध्ये सध्या चालू असणार बघितलं की काय वेळेस वाटायचं खरंच हा नाद करावा का नको, पण कुठेतरी मनामध्ये एक जिद्द होती की चुलत्यांना नाद लागला होता आणि आपण हा नाद कुठेतरी टिकवायचा आहे आणि ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये चुलत्यांचं नाव अजरामर करण्यासाठी आमचा प्रयत्न होता. खरं तर आता ह्या गावामध्ये बऱ्याच जणांना हा नाद लागला होता, बरीच पोरं कालच्यानं नाराज आहेत, पण आपला एकदा व्यवहार झाला. आणि महत्वाचं मूळचं काय होतं, आम्ही मी शिक्षक आहे, भाऊ बँकेत आहे, एक व्यवसाय, दोघं जण व्यवसाय करतायत. आम्हा किती जरी प्रयत्न केला तर आम्हाला काहीतरी मर्यादा येणार आहेत. आणि वैभव शेटनी आम्हाला शब्द दिला की आमच्याकडे वासूर जोपर्यंत पडेल त्या तोपर्यंत तुमचं नाव राहील. ह्या नावासाठी केवळ म्हणजे आपण हा व्यवहार केला.
बघा मित्रांनो, ह्या क्षेत्रात अं, लाखो रुपये देऊन नाव होत नाही. आणि कसं होतं, पहिली गोष्ट महत्वाची गोष्ट म्हणजे कसं होतं, सर्वसामान्य किंवा एक प्रकारे ह्या ह्याच्यात अं, आता तुम्ही शिक्षक आहे किंवा ह्याच्यातनं होत नाही आणि वायदीची जर बघितलं तर अं, लय अडचणीत अडचणीचा विषय आहे. नावासाठी त्यांनी वासरू दिलं. बरं, दादांचं काय बोलणं झालं का नाही?
हो, काल व्यवहार ज्यावेळी चालू होता वासराचा त्यावेळी दादाचे आमचे कंटिन्यू व्हिडिओ कॉल वगैरे चालू होते.
हा.
काल अं, समीर भैया थोडे त्यांची कारखान्याची मिटिंग असल्यामुळे भैया काल आला नव्हता. मग छकुल्या पाप्या आम्ही पाच सहा जण आलो होतो. काल आम्ही मग आमचा सगळा विषय फायनल झाला. त्यावेळी भैयाला आणि राहुल दादांना कंटिन्यू आमचे व्हिडिओ कॉल, फोन, फोटो वगैरे सगळं चालू होतं बोलणं. फोटो वगैरे चालू असताना हे सगळं म्हणजे त्यावेळी एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आम्ही सगळेजण होतो.
बर.
आणि आज म्हणजे खऱ्या अर्थाने आमचा जो कैलासवासी जागा होता त्या जागेची उणीव आज कुठंतरी आम्हाला भरून निघाल्यासारखी वाटली. आणि जो मध्यंतरीच्या काळात एक आमचा चुकीचा निर्णय झाला, म्हणजे अं, आज अं, तो निर्णय पण म्हणजे चुकीचा झाला, हे पण आज आम्हाला ह्या वासराच्या ह्याच्यात सगळ्या गोष्टी आमच्या आज आम्हाला मिळून आल्यात.
बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वैभव शेटनी आणि ह्या समीर भैयांचं एवढं मन मोठं आहे की निंबाळकर सरांबशी जी सुंदर बोलतोय, आता या- तो सुंदर ह्यांनी घेतला होता, परंतु सरांच्या एका शब्दावर ह्यांनी तो बैल त्यांना दिला. आणि समीर भैया त्याची अं, भर शंभर टक्के हे शोधून काढणं काय म्हणतात?
हो, शंभर टक्के वासरू सुंदरची भर शंभर टक्के पूर्ण करण, कारण वासरू जे आपण पळायला जे जात बघून घेतो धनगर खिलार, तो प्युअर धनगर खिलार जातीचा खोंड आहे.
हम्म.
आणि वासराची चर्चा बऱ्याच दिवसापासून ऐकत होतो, पण वासरू प्रत्यक्षात काय बघायला भेटलं नव्हतं.
हम्म.
मग पिंगळीच्या मैदानात सेमी फायनलला गर्णिकीचा राजा फोर बाय फोर माणिक या सेमीत ही वासरू डाव्या रस्त्याने पळायला बाहेर, त्या त्यावेळेस आम्ही वासरू बघितलं, त्यावेळेसपासून आमच्या डोक्यात होते वासरू घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, आणि योग आला काल आणि वासरू घेतला आम्ही.
हम्म. हम्म. आणि भैया बघा, एक अं, मला पण बरं वाटलं, कारण कसं होतं एवढं ह्या वासराचं म्हणजे तुम्ही नाव पहिली गोष्ट म्हणजे त्यांच्या त्यांचं नावासाठी चाललेलं की बाबा ही मी त्यांना एक दोनदा विचारलं वासराला चांगली किंमत येते तर विकून टाका, पण त्यांनी काय म्हणलं की आपल्या भावाचं नाव म्हणजे त्यांचं कैलासवासी नानासाहेब अं, मुंडेंचं नाव व्हायसाठी आम्ही ही वासरू ठेवणार आहे आणि ही वासरू आमचं नाव करू शकतं. पण तुम्ही त्यांचं ती पण अं, भरून काढलं, ती महत्वाची गोष्ट आहे.
नाही, हा म्हणजे अं, हा हा जो नाद आहे ह्याच्यात एकमेकांचे जिव्हाळ्याचे संबंध झाले पाहिजेत, एकमेकांची नाती जी जोडली जाते ती नाती आयुष्यभर घट्ट राहिली पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही जो त्यांना शब्द दिलाय आयुष्यभर आम्ही त्या शब्दाला ह्यांच्या बांधील राहील. ह्याच्यात म्हणजे आमच्याकडनं कुठल्या गोष्टीत अं, कधीच अं, खोटेपणा होणार नाही. म्हणजे आमचा ग्रुप जो आहे आर पी ग्रुप म्हणा, म्हणजे अं, rahulbhaipatil, अं, आमचा मथुर फॅन्स क्लब, तेजा ग्रुप गिरवी, सरपंच समीर भैया चव्हाणनेर, थैमान ग्रुप आमचा साखरवाडी, त्याच्यानंतर जम्या ग्रुप आरडगाव, जगा ग्रुप पुसेगाव, हा जो आमचा सगळा ग्रुप आहे म्हणजे आमच्याकडनं आजपर्यंत असं झालं नाही की कुठल्या गोष्टीत आम्ही कोणाबरोबर लबाडी केली आहे, असलं आमच्याकडनं झालं नाही. आणि इथून पुढे पण कधी आमच्या ग्रुपमधून हे होणार नाही. त्याच्यामुळं आज आमची जी बैलं पळतात फक्त आमची नीतिमत्ता साप आहे ह्याच्या जोरावरती आमची सगळी बैलं पळतात.
बरं, समीर भाई काय सांगचाल वासराबद्दल, काय सांगचाल?
वासराबद्दल वस्त्राची तर चर्चा होतीच. काल वस वासरू आम्ही घेतलं घेतलं की मी स्टेटस ठेवलं आणि दहा पाच मिनिटात लगेच डिलीट केलं.
हम्म. हम्म.
का डिलीट केलं तर मला अख्ख्या मराठातून फोन यायला लागले, देणार नव्हते वासरू, मग कसं घेतलं. बऱ्याच चांगल्या चांगल्या लोकांचं फोन आलं.
हम्म.
पण कसं होतं, एक ठिकाणी कुठेतरी आपण चांगलं केलेलं असतंय, महादेवाच्या नंदीवर आपण प्रेम करतो, ते कुठेतरी चांगलं केलेलं असतं.
हम्म.
त्यामुळं आमच्या अं, या मित्रांनी आम्हाला ते वासरू दिलं.
बर, आता यांच्याकडे येतो जरा. का अनेक दिवसापासून वासरू लहान असल्यापासून, अगदी दुसऱ्या महिन्याचं वासरू असल्यापासून आमचं कॉन्टॅक्ट चालू आहे की त्यावेळेस पण सांगितलं वासरू चांगल्या किमतीने येईल, चांगल्या किमतीने जाऊ शकतो. तुम्ही म्हणला होता आमच्या चुलत्यांचं नाव करायचं आहे, त्यासाठी आम्ही ठेवणार आहे वासरू.
नाही, काय झालं, हे ह्यांचे दाजी आरडगावचे प्रतीक भुईटे यांचे बऱ्याच दिवसापासून मला फोन येत होते, पण मी त्यांना बोललो होतो की द्यायचं वासरू पण चांगल्या व्यक्तीजवळ द्यायचं, ज्या व्यक्तीजवळ आपलं नाव होईल.
हम्म. हम्म. हम्म.
दोन रुपये एखाद्या व्यक्तीनं कमी दिलं तर चालेल, पण नाव झालं.
हम्म.
वैभवदादा आले, ह्यांच्या आधी आमची काही ओळख नव्हती वैभवदादाची. वैभवदादा आले, त्यांच्या बोलण्यात जरा आम्हाला तथ्य वाटलं थोडंसं, मग त्यांना म्हणलं ह्यांनाच आम्ही प्रथम किंमत सांगितली. बरेच येऊन गेले, बरेच गेले, पण कोणाला किंमत सांगितली नव्हती. यांना म्हणलं दिलं तर वासरू तुम्हालाच द्यायचं.
बर, आता
आणि त्यांनी एक शब्द दिला की तुमचं नाव तुम्ही कशासाठी करणार होता, आमच्या नक्- चुलत्यांचं नाव, ते तु- चुलत्यांचं नाव जोपर्यंत बैल आहे तोपर्यंत प्रत्येक मैदानात मैदानात तुमच्या चुलत्यांचं नाव बैलापुढे लागेल.
हम्म. बर, आता अं, तुम्ही पहिल्यांदा मला वाटतंय ह्या दावणीचा गुण आहे मित्रांनो की अनेक चांगली वासरं कुठली कुठली वासरं तुमच्या बसनं गेली बरोबर?
तसे आतापर्यंत आपल्या बारा पंधरा वासरं आपल्या इथून अं, दावणीवरून गेलेले आहेत. पण सध्या महाराष्ट्रामध्ये बहुचर्चित म्हणजे जास्त राहिलेला म्हणजे अं, गोवेकर यांच्याकडे असणारा टेस्टर, शिवतरला असणारा गजा, त्यानंतर झरेमध्ये हवालदारांकडे असणारा रायबान आहे, आंधारवाडीचा महाराजाचा मोठा भाव आहे तो आंधारवाडीचा महाराज पळतोय.
हम्म.
त्यानंतर अं, आपल्या अं, वाळवामध्ये एक दोन तीन वासर आहेत, पण काय पायऱ्यामुळं काय ह्यांच्यामुळं. त्यानंतर मुंबईला बिनजोडमध्ये दोन नंबरचे बिनजोड करतोय पुरंदर म्हणून आदत म्हणजे बाहेरून पळतोय वासर. असे एक दहा बारा वासर मार्केटमध्ये आहेत.
बरं, आता तुम्हाला काय अडचण आहे? आता बैल तुम्ही मला वाटते पाच नंबरचा टाकला, परत चार नंबरचा टाकला, असं म्हणजे आतापर्यंत पाच चार नंबरचीच बैल टाकली तुम्हाला, तीन आणि दोन नंबरची पण बैल गावली नाही, तरी पण तुम्ही कुठेतरी घासाघाशी किंवा दोन नंबरची पण बैल घाला, तर एक नंबरचा बैल नाही गावला.
नाही, मग आता ह्यात कसं होत होतं थोडस आपलं वासरू अं, दिसताना जरी हाडानं मोठं आहे, गाईला दूध जास्त असतं, अगदी खोंड दूध पिऊन अगदी तिनं ही बरेच जण म्हणतात की लहान मुलांना गाईच दूध द्यावं म्हणून आम्ही एक अर्धा अर्धा लिटर ह्या सगळी पोरं त्या गाईच दूध पेलेली आहे. तरी सुद्धा गाईच्या दुधात जास्त असल्यामुळे वासरं सगळी चांगली, मोहदाचा सर्जा ही लाईन चांगली असल्यामुळे वासरं आपली सगळी चांगली पडतात. आणि प्लॅनिंग काय होतं की वासरू साधारणपणे अकरा महिन्यापासून आम्ही मैदान सुरुवात केली, म्हणजे छोटं छोटं फेर हे ते की सुरुवातीची उडी जी आहे त्या अ, नवीन वासरांना थोडंसं घ्यायला त्रास होतो किंवा खालनं सुटायचं कळत नाही. त्यामुळे थोडंसं प्लॅनिंग होतं की भले आपली गाडी लेट उतरू द्या, परंतु पहिल्यांदा सरळ गेली पाहिजे, पुन्हा कुठेतरी मग त्या बाबा बैलाला वाढता पळाल तर मग पुढचा बैल घालवाय. म्हणजे असं थोडंसं आमच्या डोक्यात प्लॅनिंग होतं की पळवायला जात असताना नेहमी वासराचं जो पुढं निघावं अशा पद्धतीने आम्ही बैल घालण्याचं प्लॅनिंग होतं. आणि मागणं मागणं तर अं, म्हणजे जसं जसं त्यानं यश आम्हाला लय लवकर दिलं, आमच्या अपेक्षा नसताना दुसऱ्याच मैदानाला आम्हाला तसा गुलाल झाला. त्यानंतर दोन तीन मैदानामध्ये सेमीला आमची गट पास झाला. जे- गेलोय तर बिगर गटाचं कुठं माघारी आलो नाही. पहिलं वडूचं मैदान आपली मुलाखत झाली त्यावेळेस टॉपमध्ये एक आदत पळत होता, त्याच्या गटात आल्यामुळे कदाचित मार असेल, दोन नंबरला उतरलो, पण तिथून गेलोय आणि वासरू बिन गट पास करता आलाय असा विषयच नाही. म्हणजे प्लॅनिंग होतं की थोडंसं टप्प्याटप्प्याने पुढे जायचं.
वडूजच्या मैदानात ज्यावेळेस बघितलं होतं टॉपची गाडी होती, त्याला पण घासली. म्हणजे पहिलं मैदान सरळ काय काय वासरांनी सरळ पळायसाठी आणते ती, तुम्ही मला वाटतं मैदान दाखवायला घेऊन आला असेल आणि टॉपची गाडी होती, घासाघासी झाली आणि तिथं सांगितलं की वासरू पुढे नाव करणार.
हो, त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस मैदानामध्ये आलता. खरं तर हे वासरू उजेडात आणण्या पाठीमाग लहानपणापासून आठव्या दिवसाचं असल्यापासून खिलारगावचे गाडगे साहेब असतील, त्यानंतर तुमची मुलाखत आहे, त्यानंतर आपल्या कराडवाले अं, काय त्यांचं नाव अं, गाडगे अं, त्यांचं हा त्यांची त्यांनी मुलाखत घेतलेली आहे आणि सगळे मित्रपरिवारांचं अं, प्रेम आहे. आणि अं, क्षेत्रामध्ये अं, वाईट बरोबर चांगली माणसं आहेत. काही जणांनी अगदी स्वतः पैशाने येऊन म्हणजे कुठं वायदी न मागता वासराबरोबर बैल घातला विश्वासानं, ड्रायव्हर लोकांनी मदत केली, सोडणारे सुद्धा. खरं तर आम्ही म्हणजे मी फक्त कच्यावरतीच, आमचा बंधुराज खाली सोडायला गेला की गावातून आम्ही जेमतेम तिघं चौघं जायचो, नाद नसल्यामुळं हळूहळू हा क्षेत्र वाढायला लागला, पण सगळ्या सहकार्यांना त्या ठिकाणी आमचं नाव होत गेलं आणि वासरानंही आम्हाला कधी नाराज केलं नाही.
वैभव शेट, अं, आता सगळं व्यवस्थित तुम्हाला जे कसं होतं ज्यावेळेस मन नीतिमत्ता चांगली पाहिजे ह्या ह्याच्यात आणि ज्या ज्याची नीतिमत्ता चांगली त्याला अं, म्हणजे टॉपचा बैल भेटणार किंवा टॉपचं वासरू भेटणार, ही काय सांगताल याविषयी?
आमचं म्हणजे सगळ्यांच्या बाबतीत आमचं मन साफ आहे, म्हणजे आमचा सगळा ग्रुप आहे, ह्या सगळ्यांचंच मन साफ आहे. त्याच्यामुळे आज हा महादेवाचा नंदी आम्हाला मिळालेला आहे. आप्पांनी किंवा ह्या दादांनी सरांनी आम्हाला ही वस्तू दिली, त्याच्याबद्दल पहिला त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि शंभर टक्के आमचा जो ग्रुप आहे त्या सगळ्या ग्रुपचं नाव न नक्कीच हा बाजीराव आमचं नाव महाराष्ट्रात करेल आणि आमचं नाव करण्यापेक्षा तो त्याचं आणि त्याच्या जुन्या मालकाचं नाव जास्ती करेल ही आम्ही अपेक्षा ठेवतो.
बरं, राहुलबाईंनी वासरू कुठं बघितलं होतं काय तुम्ही दाखवलं?
दादाला काल व्हिडिओ दाखवले, व्हिडिओ कॉल केला होता. व्हिडिओ कॉल केला केलाच दादा मला तिथूनच बघितल्या बघितल्या म्हणला होता, वासरू जाम भारी वैभव, हे वासरू ह्याचा व्यवहार करूनच तिथून निघ, तसं निघूच नको.
हम्म. बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट आता किंमत किती आहे? कारण कसं होतं पहिली गोष्ट म्हणजे किंमत महत्वाची आहे, एवढं भारी वा- वासरू आहे आणि ही किंमत
अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाला वस्तू घेतलेली आम्ही. आप्पांनी एकवीस लाख रुपये सांगितलेले, शेवटी आप्पा पंधरा लाख त्यांची अपेक्षा होती, पंधरा लाख यावेत. पण म्हणजे आमचा त्यांना शब्द होता, आप्पा आम्ही तुमच्या शब्दात बांधील राहील कायमस्वरूपी, पैसे दिले तर त्याच्यानंतर मग आम्ही तुमच्या शब्दात बांधील राहणार नाही, अशा थोडीशा गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर मग हा व्यवहार तेवढ्या पैशाला फायनल झाला. आज रोजी सगळे पैसे म्हणजे त्यांना पोचलेले आहेत. आता फक्त स्टॅम्प करायचा घरी जाऊन, स्टॅम्प केल्यानंतर म्हणजे व्यवहार सगळा पूर्ण झाला आमचा.
वैभव शेट, अं, अकरा लाख रुपयाची वस्तू आहे, म्हणजे अनेक लोक म्हणणार काय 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 की माणसं म्हणजे कसं आहे, माणूस घेतं एक आणि टाकते ह्या विषयी काय सांगचाल?
म्हणजे त्या गोष्टी आम्ही करत नाही.
हम्म.
आम्ही ज्या गोष्टीला सरांचा सुंदर पण आम्ही जेवढ्या पैशाला घेतला तेवढ्याच पैशाला आम्ही सरांना दिला. म्हणजे आम्ही काय थोडीच अं, आम्हाला काही ही वस्तू नेऊन विकायची आहे किंवा त्याचे पैसे करायचे आहेत म्हणून हे सांगत नाही आम्ही कोणाला.
नाही.
म्हणजे घेतलाय आणि ज्यांनी दिलाय शंभर टक्के ह्याच्यात काहीतरी तथ्य आहे आणि हे तुम्ही त्यांच्याकडनं जाणून घ्या, आमच्याकडनं जाणून घ्या.
हम्म.
आणि जर कोणाला सबळ पुरावे पाहिजे असतील तर त्यांना आम्ही नक्कीच बँकेचे आरटीजीएस वगैरे आता झालेले आहेत ते पण.
नाही सर, काय सांग चाललं ह्या विषयी? अकरा लाख रुपयेलाच घेतला ना, अकरा लाख रुपयेच टाकलं पोस्टरवर, ह्या विषयी काय सांगचाल?
अगदी बरोबर आहे. पहिल्यापासूनच आमच्या इकडं तत्वच आहे. अगदी आम्ही आता टेस्टर एवढा इकडं तिकडे एकवीस असेल काय असेल, आपल्या घरून ची रकमेला गेलाय सगळं बॅनर तुम्ही जर काढलं तर आपण जेवढी रक्कम घेतली तेवढीच रक्कम टाकतो. उगाच फुगवटा करणे, कुठेतरी नवीन माणसाला नाद लागायचा, ते घर जाळून घ्यायचा, हा उद्योग आपण करतच नाही. जेवढ्याला घेतले ते बोलतात ते अगदी शंभर टक्के तथ्य आहे आणि सगळा व्यवहार बँकिंग व्यवहार आहे.
हम्म.
त्यामुळं कुणाला शंका वाटली कधी ते आले भेटले तरी काय अडचण नाही. ह्यात एक रुपयाचे इकडे तिकडे विषय नाही.
बघा मित्रांनो, अं, अनेक लोक असा पण विचार करतील, परंतु बँकेचा व्यवहार आहे आणि वैभव शेटचं म्हणजे त्यांनी आर टी जी एस मला वाटतं केलं सगळं, तर अं, वस्तूची किंमत वाढवून न सांगता तेवढीच आणि जी दिली तीच बॅनरवर टाकली. तर मित्रांनो, अं, मला वाटतं बाजीराव असाच हिंद केसरी पेडगावला व्हावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करू आपण खंडेरायाला, बाळूमामाला आणि धन्यवाद.